आम्ही आयोजक त्यांचे सतत आभारी आहोत. धन्यवाद.
सलामीची रेडर म्हणून आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त आल्या आल्या आगाज केला गेला शिवमाता जिजाऊ देवरुख संघाच्या माध्यमातून. सिमल सिमल एक सुंदर अशी चढाई फुटून नक्कीच सुंदर फुटवर्क पाहायला मिळते. आता मात्र या दरम्यान सिमलीच्या माध्यमातून हुकमी एक का असेल तो देवरुख संघाच्या माध्यमातून आणि चढाई करता गेलेली ही चढाईपटू निदान रेषा पार करून परतीच्या मार्गाकडे येताना पाहायला मिळते. सुंदर असं प्रदर्शन राहिलं त्याचं चढाई दरम्यान फुटवर्क समोरील खेळाडूंना आजमावलं गेलं. आता नऊ नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू येईल दीपाली कांबळे. एक जबरदस्त असा खेळीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. वन पॉइंट एक गुण संपादित केला गेला. दहा नंबरच्या क्षेत्ररक्षकाला मैदानाच्या बाहेर पिटाळण्यात सक्सेसफुल होते. चढाई करता येते पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर अशी हालचाल, लयबद्ध हालचाल आपल्याला पाहायला मिळते या चढाईपटूच्या माध्यमातून. सिमल शानदार चढाई करताना पाहायला मिळते. मात्र इथे घाई केली गेली. दोन गुण संपादित केले जातात. अटॅक केला जातो क्षेत्ररक्षणादरम्यान. नक्कीच चढाईपटूंवरती होणारा अटॅक आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा एकदा चढाई करता येते ती दीपाली. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेली, उंच पुरी शरीरयष्टी लाभलेली दीपाली नक्कीच शानदार खेळाडू आहे. पहिल्या चढाई दरम्यान एक गुण घेण्यात सक्सेसफुल ठरली होती. आता सुद्धा टोटच, क्या बात आहे, बढिया टोटच आपल्याला पाहायला मिळेल. कॉर्नरच्या दिशेने केलेला हा टोटच, शानदार टोटच. चढाई करता येणारी ही चढाईपटू आपल्याला पाहायला मिळते. आठ नंबरची जर्सी परिधान केलेली ही चढाईपटू असेल समृद्धी. खोलवर थोडंसं आक्रमण केलं आणि त्यानंतर ते सुखरूपरित्या आपल्या मध्यरेषेजवळ येऊन थांबताना पाहायला मिळते. परतीचा मार्ग नक्कीच पकडला जाईल समृद्धीच्या मार्गातून माध्यमातून आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. दरम्यान चढाई करता येणारी ही चढाईपटू असेल गावकडी संघाच्या माध्यमातून. पाच नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू सानिका. सानिका सुंदर असा खोलवर घुसत एक अप्रतिम आविष्कार दाखवताना पाहायला मिळते. त्यानंतर ते मध्यरेषेजवळ एक मोठी उंच उडी मारून जाताना पाहायला मिळते. मध्यरेषेजवळ येऊन थोडंसं टाइमपास धोरण अवलंबलं जाईल ते सानिका हिच्या माध्यमातून. पुन्हा एकदा आतमध्ये जाते, निदान रेषा पार करते आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे जाते. चढाई करता येणारी सीमल जबरदस्त हालचाल देवरुख संघाच्या माध्यमातून, शानदार खेळीच्या माध्यमातून पाहायला मिळते. उजवीकडून डावीकडे सूर मारत आणि इथे मात्र मध्यपळीमध्ये दमदार कामगिरी साकारली गेली सीमल हिच्याकडून. सहा नंबरच्या क्षेत्ररक्षकाला मैदानाच्या बाहेर पिटाळण्यात सक्सेसफुल आणि आता चढाई करता येणारी ही चढाईपटू असेल.
सुंदर सुंदर असा एक सिंगल पॉइंट पाहायला मिळतोय आणि आता चढाई करता येणारी ही चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल.
माना भाऊ कुठे
आठ नंबरची जर्सी परिधान केलेली समृद्धी समृद्धी दमदार प्रदर्शन करताना पाहायला मिळते.
नवीन आहे की काय ती?
सानिका पुन्हा एकदा चढाई करता येते रामेश्वर गावकरी संघाच्या माध्यमातून. सानिका एक लाजवाब खेळाडू खोलवर घुसते, पुन्हा एकदा तशीच उडी मारते. या आधी सुद्धा तशीच उडी मारली गेली होती. पाहूया एक प्रदर्शन आणि बॅक होल्ड करण्याचा प्रयास कॉर्नर पटूचा अनसक्सेसफुल. कॉर्नर पटू अकरा नंबरची चूक करते, चुकीला माफी नाही. नक्कीच दगडी चाळ चित्रपट पाहावा लागेल. सिमल पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळेल आपल्याला. सुंदर अशी चढाईपटू, नक्कीच एक सुंदर शानदार असं वर्तन पाहायला मिळतं, सुंदर असा खेळ पाहायला मिळतो सिमल हिच्या माध्यमातून.
मार लांबून.
आणि सिमल मध्यरेषेजवळ येऊन थोडीशी चहलकदमी करताना पाहायला मिळते, इकडून तिकडे तिकडून इकडे, अशा पद्धतीची चहलकदमी असेल नक्कीच आपल्याला पाहायला मिळते ती सिमल हिच्या माध्यमातून.
त्याला जेवतो जास्त लांब आकारतो. नाही करत मरणार आखाडा आखाडतोय.
सिमल सुखरूपरित्या, अरे क्या बात आहे, बोनस घेते.
नऊ नंबर, नऊ नंबर आहे ना?
दीपाली येईल चढाई करता. लाजवाब अशी खेळाडू नक्कीच हिने सुंदर आगाज केलेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्याच्यामध्ये मी एकटाच आहे.
शानदार असा खेळ हिच्या माध्यमातून पाहायला मिळतो. दीपाली नऊ नंबरचे जर्सी परिधान केलेली ही सुंदर अशी खेळाडू असेल, नक्कीच चांगला खेळ दीपालीच्या माध्यमातून. सुंदर फुटवर्क पाहायला मिळतं. उजवीकडून चढाईला सुरुवात केली, मध्य फळी मध्य रेषेपर्यंत मध्य फळीपर्यंत जाते आणि त्यानंतर मध्यरेषेजवळ येऊन थोडीशी स्थिरावते आणि सुखरूपीने आपल्या संघाकडे जाईल. आठ नंबरची समृद्धी चढाई करता येताना पाहायला मिळते. समृद्धी पातेरे शानदार अशी खेळाडू असेल, नक्कीच फुटवर्क लाजवाब या खेळाडूकडे आपल्याला पाहायला मिळेल.
हाय को तिथं बसला होता.
पाहूया इथे मात्र किक मारण्याचा प्रयास केला जातोय, सुंदर चढाई पाहायला मिळते.
नाही.
पाहूया पुढील चढाई कशी साकारली जाते. इथे मात्र गुण घेण्यासाठी कोणताच प्रयास पाहायला मिळाला नाहीये. आपली चढाई आटोपून आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळाली ते
बघा हाय कोण हुशार आहे.
समृद्धी. आता मात्र सानिका येईल. सानिका मांडवकर पाच नंबरची जर्सी परिधान केलेली रामेश्वर गावकरी संघाची ही शानदार खेळाडू असेल सानिका. सुंदर चढाई पाहायला मिळते जबरदस्त.
दिवस आहे का?
या देवरुख संघाच्या प्रांगणामध्ये पाचच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना इथे मात्र सीमल लाजवाब खेळाचं प्रदर्शन दाखवताना पाहायला मिळते देवरुख संघाच्या माध्यमातून.
दिवस म्हटला तो.
थोडस वेळ काढू धोरण असेल नक्कीच सानिका परतीचा मार्ग.
दिवस आहे म्हटलं.
सिमल पुन्हा एकदा चढाई करता येईल.
ए खुर्च्या हव्या का?
सिमल म्हणजे एक खतरा नक्कीच असेल तो रामेश्वर गावकडी संघाला. सिमल हिच्या रूपाने सिमल शानदार खेळ सिमल हिच्याकडून पाहायला मिळतोय. जबरदस्त असं प्रदर्शन पाहायला मिळेल. कॉर्नर पटू आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर कामगिरी करतायत, थोडीशी हुलकावणी देताना पाहायला मिळेल. दीपाली असेल त्या बाजूच्या कॉर्नरला.
काय पण तिघीच जणी मेन आहेत. तिकडचा कॉर्नर मधली नाही.
ती आणि काय आहे बघ कमळ तू म्हणतात थर्ड रेडला खेळतो.
आता मात्र थर्ड रेड करता येते आहे
खेळतो का थर्ड रेडला जास्त करून.
रामेश्वर संघाकडून. ही चढाईपटू पाहूया. थर्ड रेड मध्ये अमिषा काउंट ते कामगिरी बजावते. नक्कीच गुण घेणे क्रम, क्या बात आहे, शानदार असा गुण टिपला गेला असं तिचं म्हणणं आहे. नक्कीच शानदाररित्या अपील केलं जात आहे कॉर्नर पटूला टच केल्याचं.
लॉबीत गेली एवढा पण विश्वास आता ह्यांच्यावर आहे.
एक गुण नक्कीच मिळेल. शानदार असं आपल्याला परिवर्तन पाहायला मिळतं. थर्ड रेड असेल इथे सुद्धा देवरुख संघाकरता मोठा बिगुल वाजता रणशिंग फुंकलं जात आहे. अटीतटीची झुंज पाहायला मिळेल. याही चढाई दरम्यान खोलवर गोष्टीचा दमखम दाखवला जातो या चढाईपटूकडून. देवरुख संघाकरता आठ नंबरची जर्सी परिधान केलेली समृद्धी शानदार प्रयास करते. नक्कीच गुण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयास असेल.
असा सरक
आणि क्या बात आहे, चूक केली गेली दीपाली हिच्याकडून, या चुकीला माफी नाही. नक्कीच एक गुण संपादित केला जातोय देवरुख संघाच्या खात्यामध्ये शानदाररित्या. आणि आता मात्र चढाई करता येते ती सानिका, पाच नंबरची जर्सी परिधान केलेली जबरदस्त रेडर, सुंदर फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतं. नाद खुळा असं फुटवर्क आणि इथे शानदार टॅकल, चिपकू टॅकल, क्या बात आहे, जबरदस्त अँकल होल्ड, जबरदस्त. आणि त्यानंतर संघ सहकार्यांचं आलेलं हे सुंदर असं सहकार्य पाहायला मिळतं आणि शानदार एक गुण संपादित केला जातोय. आता सानवी येईल चढाई करता. सानवी पाहूया इथे कोणती जबाबदारी घेऊन येते. खोलवर मारा काय केला जातो खोलवर आणि कॉर्नर पटू स्वतःच्या पायाकडे नाही दिलं लक्ष, त्यामुळे होते भक्ष शिकार. नक्कीच बाद होऊन सेल्फ आउट होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. चढाई करता येताना सहा नंबरची चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल आकांक्षा. आणि आकांक्षा हिला खडेकडे साकारलेली टॅकल पाहायला मिळते. सुंदर टॅकल, आकांक्षा सुद्धा बाद होईल. दरम्यान चढाई करता येणारी सानवी या आधीच्या चढाई दरम्यान एक गुण घेण्यात सक्सेसफुल ठरली होती सानवी.
तिकडे त्यांना म्हटलं आमच्या आहे
छोट्याशा खेळाडू असतील नक्कीच सानवी. तीनच खेळाडूमध्ये जर काही टॅकल झाले तर नक्कीच दोन गुणांची कमाई करू शकत होत्या, मात्र तसा कोणताच प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला नाही क्षेत्ररक्षणाच्या दरम्यान. चढाई करता येते
हा उठला तिकडे गेला. दोन तिकडे
समृद्धी तोडणकर, दोन नंबरची चढाईपटू थोडीशी मध्यपाळीमध्ये बाद होताना पाहायला मिळते. नक्कीच आता दोनच खेळाडू असतील, कॉर्नर पटू असेल जान्हवी शिरवडकर आणि इथे सुद्धा बाद होताना पाहायला मिळतात दोन्ही खेळाडू.
किल्ले किल्ले किल्ले
पहिला लोन होईल तो रामेश्वर गावकडी संघावरती. देवरुख संघ आता मात्र सुंदर असं आपलं रूप दाखवताना पाहायला मिळतोय. शानदार सानिका चढाई करता येताना पाहायला मिळते. पाच नंबरची जर्सी परिधान केलेली सानिका, याच्यावरती दारोमदार असेल. नक्कीच आपल्या संघाला जर का कमबॅक मिळवून द्यायचं असेल तर दमखम दाखवणं गरजेचं असेल, दमदार खेळाचं प्रदर्शन करणं गरजेचं असेल. आणि ते शानदार बॅक होल्ड आणि त्यानंतर फ्रंट होल्ड सुद्धा होतोय, त्यामुळे नक्कीच सानिका बाद होते. एक सुंदर बोनस गुण मात्र जाता जाता आपल्या संघाकरता प्राप्त करते आणि काही काळ आराम फरमावण्यासाठी मैदानाच्या बाहेर जाईल. सीमल चढाई करता येते. दरम्यान सामन्याकडे आपण वळतोय. दीपाली येते जबरदस्त अशी चढाई पटू. या दहा तेरा मध्ये चाललेला हा एकच काटेकोर मुकाबला असेल. देवरुख वर्सेस रत्नागिरी. शानदार खेळ पाहायला मिळतोय. दरम्यान दीपाली सुंदर असा टो टच करण्याचा प्रयास केला जातो दीपालीच्या माध्यमातून. रनिंग हँड टच सुद्धा लाजवाब प्रयास. दीपाली शानदार प्रयास करते, आटापिटा करते, नक्कीच गुण मिळवण्यासाठी केलेले शानदार प्रयास. आणि मध्यफळीमध्ये लाजवाब कामगिरी, बेसावध ठेवलं क्षेत्ररक्षकाला आणि त्या क्षणीच अटॅक केला आणि सुंदर असा गुण प्राप्त केला जातोय दीपालीच्या माध्यमातून. दरम्यान एक सूचना असेल, या ग्राउंडच्या आसपास एक नी कॅप हरवलेली आहे मित्रप्रेम वेतोशी संघाची. ज्याला कोणाला सापडली असेल तर कृपया मित्रप्रेम वेतोशी संघाकडे ते आपण सुपूर्द करावी. नी कॅप असेल. समृद्धी दरम्यान चढाई करते, काहीशी शांत गतीची चढाई आपल्याला पाहायला मिळेल देवरुख संघाच्या माध्यमातून. पुन्हा येईल दीपाली. दीपाली एक शानदार लाजवाब खेळाडू असेल, जाना माना खेळ हिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. दीपाली आता पण त्याच पद्धतीने चढाई साकारली जाईल का दीपाली हिच्याकडून, याकडे लक्ष लागेल. दीपाली शानदार खेळाडू मध्यफळीमध्ये पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयास. मध्यफळीमध्ये क्षेत्ररक्षक थोडासा बाहेर येताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान सुंदर प्रयास केले जातात, एकही गुण संपादित केला गेला नाही, मात्र चढाई लाजवाब होती, प्रदर्शन मात्र सुंदर होतं. सीमल पुन्हा एकदा येईल थर्ड रेड घेऊन.
हॅलो अनिकेत खेड सामजुगाई पानवल दोन्ही संघांना दुसरा पुकार.
दरम्यान थर्ड रेड मध्ये केलेल्या प्रदर्शनावरती स्वतः कन्फर्म असेल ते सीम. आणि बोनस गुण आरामात, थम्सअप रूपी बोनस शानदाररित्या प्राप्त केला गेला तो सीमल हिच्या माध्यमातून. टेस्ट दी थंडरवाला थम्सअप नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता चढाई करता येते ती सानिका.
पानवल जरा सांगा तुला.
पुन्हा एकदा विनंती असेल, एक नी कॅप हरवलेली आहे या मैदानाच्या आसपास, कुठेतरी मैदानाच्या बाहेर सुद्धा असेल, मात्र ही नी कॅप आहे ती वेतोशी मित्रप्रेम वेतोशी संघाची, ज्याला कोणाला सापडली असेल कृपया मित्रप्रेम वेतोशी संघाकडे ती आपण सुपूर्द करावी. नी कॅप प्रशांत कांबळे यांची भेट घ्या. दरम्यान समृद्धी पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळते आणि समृद्धी हिला शानदाररित्या रेडर आउट असल्याचा निर्णय दिला जातो पंच महोदयांच्या माध्यमातून. शानदार निर्णय, आपण नक्कीच या निर्णयाचा सन्मान करू शकतो.
नशीब त्यानं पाय वाढला.
आज महिला जिल्हास्तरीय.
दरम्यान चढाई करता येताना पुन्हा एकदा पाहायला मिळेल ती सानिका.
लाईव्ह आहे.
थर्ड रेड असेल, मोठी जबाबदारी असेल सानिका हिच्या खांद्यावरती.
क्लिअर दिसत नाही. ठेवला आहे, ठेवला आहे.
पाहूया ही जबाबदारी पेलवण्यात यशस्वी होते का सानिका, याकडे लक्ष लागेल आणि ते रोखण्याचा प्रयास.
काय माहिती, मी गेला नसेल रे.
हो हो हो, क्या बात है, क्या बात है, लाजवाब गेम चेंजर सानिका आपल्याला पाहायला मिळते.
डायरेक्ट डायरेक्ट चॅनलला जा, डायरेक्ट यूट्यूबवर सर्च मारून डायरेक्ट.
दोन गुण नक्कीच सिमल सारखा मोहरा बाद होतोय, नक्कीच एक मोठा धक्का असेल तो देवरुख संघाला. दरम्यान चढाई करता येणारी ही दहा नंबरची चढाईपटू असेल आपल्याला पाहायला मिळेल सिद्धी. सिद्धी जबरदस्त अशी चढाईपटू, एकाच कोपऱ्यामध्ये जास्तीत जास्त प्रदर्शन आणि तिथे रोखण्याचा प्रयास येतोय आगाशी.
काय झोपणार आहे काय दादा?
चांगली कामगिरी केली जाते सिद्धी.
अठरा अकरा.
हॅलो.
आता कशा?
हॅलो, सर्वांना नमस्कार.
हा. नमस्कार.
प्रथम माझ्या गावचे ग्रामदैवत जुगाई मातेला आणि सर्व दैवतांना विन वंदन करते.
मस्त गोंड.
आजच्या या महिला तीन दिवस कार्यक्रम चालू आहेत, चो तेवीस, चोवीस, पंचवीस. आणि त्यात विशेष सांगायचं म्हणजे महिलांच्या स्पर्धांचं आयोजन केलं. आमच्या गाववाडीच्या सर्व आयोजकांचं पहिलं कौतुक करेन, कारण आमच्या पानवळ गावामध्ये महिलांचे संघ प्रथम खेळत आहेत आणि खूप म्हणजे जिल्हास्तरीय त्यांनी स्पर्धा लावल्या, प्रथम लावल्या आणि एवढं आयोजन करणं आणि म्हणून त्यांचं प्रथम कौतुक सर्व टीमचं आणि सर्व संघांना शुभेच्छा.
नाही झाले उद्या झेंडा फडकवूया.
हार जीत ही असते सर्वांची, फक्त तुम्ही खेळणं, मैदानात येणं हे फार महत्त्वाचं आहे आणि सर्वांसाठी शुभेच्छा देते, कारण खेळ बघण्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
दोनच येत नव्हती ते.
सगळ्यांना शुभेच्छा आणि असंच आमच्या महिलांना दरवर्षी खेळण्याची संधी द्या अशा आयोजकांना विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. एक शानदार अशी सूचना आपल्याकडून जी आली ती नक्कीच आम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न करू. क्या बात आहे. दरम्यान एक जबरदस्त आपल्याला आगाज पाहायला मिळतोय. नक्कीच आणि आता चढाई करता येते समृद्धी. आठ नंबरची जर्सी परिधान केलेली खेळाडू नक्कीच शानदार आविष्काराच्या माध्यमातून पाहायला मिळतो. पाहूया खोलवर घुसण्यासाठी केलेला प्रयास, टोटच करण्यासाठी केलेला प्रयास असेल समृद्धीच्या माध्यमातून, मात्र गुण मिळत नाही, त्यामुळे सुखरूपरित्या तिला परतावं लागेल. चढाई करता जाईल ते दीपाली. दीपाली एक सुंदर खेळाडू असेल, नक्कीच चांगला खेळ हिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. दीपाली हिची ही करामत आपल्याला पाहायला मिळेल या चढाई दरम्यान.
ती आधीच बाहेर गेली. अंपायर पण ती आधीच बाहेर गेली.
एक गुण नक्कीच मिळतोय. आता चढाई करता येते पुन्हा एकदा समृद्धी. थोडीशी गळती लागलेली आपल्याला पाहायला मिळेल ते देवरुख संघाला. कॉर्नर पटूला टिपल्याचं अपील केलं गेलं, इथे मात्र शपथ घेतली गेली. पाच नंबरची चढाईपटू सानिका जबरदस्त अशी इथे मात्र सुपर टॅकलची संधी असेल देवरुख संघाला. सुपर टॅकल साकारली तर दोन गुण मिळतील, एकावर एक गुण फ्री अशा पद्धतीची ही नक्कीच प्रदर्शन असेल. इथे मात्र सुपर टॅकल साकारणं गरजेचं असेल. सानिका मात्र पुढे कोणताच धोका पत्करत नाहीये, तिला माहिती आहे समोरील संघाला माझी जर का सक्सेसफुल कॅच झाली, सक्सेसफुल टॅकल झाली तर दोन गुण मिळतील. थर्ड रेड असेल. आठ नंबरचे जर्सी परिधान केलेला समृद्धी करता समृद्धी नक्कीच आपल्या नावाप्रमाणे समृद्धता आणते का या चढाई दरम्यान, याकडे लक्ष लागेल. समृद्धीची चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि ते रोखण्याचा प्रयास केला जातोय, जबरदस्त प्रयास.
रेडर साहेब.
रेडर सेफ असेल, दिला जातोय नक्कीच पंच महोदयांच्या माध्यमातून. दरम्यान खरोखरच तुल्यबळ आणि तगड्या ताकदीने चाललेला हा मुकाबला आपल्याला पाहायला मिळतो. जिंको कोणी हरो कोणी, मात्र प्रत्येकच दिल खुश करणारा हा मुकाबला आपल्याला पाहायला मिळतो. शानदार खेळ दरम्यान चढाई करता येते ती सानिका. सानिका ही मात्र सुंदर अशा चढाई करताना माफक हालचालीच्या वेगाने चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते ती सानिका नक्कीच आपल्या संघाकडे सुखरूपरित्या परतते आणि तिला प्रत्युत्तर देण्यासाठी येताना पाहायला मिळेल चढाईपटू. देवरुख संघाच्या माध्यमातून ही चढाईपटू येते. आता मात्र सहा खेळाडू मैदानात असतील, बोनस गुण ऑन असेल, बोनस लाईन ऑन असेल नक्कीच. इथे मात्र सुंदर टॅकल पाहायला मिळते. नजर हटी फिर दुर्घटना घटी, नक्कीच आपल्याला ही दुर्घटना पाहायला मिळते. रेडरच्या बाबतीमध्ये शानदाररित्या ही टॅकल साकारली गेली.
थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल दीपालीच्या करता.
हॅलो मंदार पवार, मंदार पवार माईक पैसे संपर्क साधा. मंदार पवार.
रोखण्याचा प्रयास आणि शानदार पळवा पळवी होती, मात्र या पळवा पळवीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल ती दीपाली बाद होईल. सुंदर पळवा पळवी केली होती, चकवण्याची कोशिश मात्र लाजवाब होती. आणि इथे सुद्धा शानदार टॅकल होताना पाहायला मिळते. इथे सुद्धा एका खंद्या चढाईपटूची होते टॅकल, सीमल बाद होईल. आणि चढाई करता येते ती सानिका. सानिका पुन्हा एकदा चढाई करता येते. पुन्हा एकदा तीनच खेळाडू मैदानामध्ये दिसतील. नक्कीच इकडे टॅकल तिकडे टॅकल, शानदार टॅकल पे टॅकल आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सानिका ही लाजवाब खेळाडू असेल. इथे मात्र तिने स्वतःची टॅकल होऊ दिली तर समोरील संघाला दोन गुण मिळतील. मात्र सानिका तसं
जेवली
हे जेवली आहे.
ही ना ही नाही खेळणार ती
दरम्यान पुन्हा एकदा त्रुटीत काळाच्या समाप्तीनंतर सामना सुरू
हा चालेल.
नाही खेळत इकडे.
होतोय आणि समृद्धी येते चढाई करता.
पॉईंट जास्त असलं ना तरच खेळतात.
इथे मात्र परिपूर्ण खचाखच भरलेलं मैदान आपल्याला पाहायला मिळेल.
तुमचा कधी पंधरा जास्त पंधरा वीस असं असेल तरच खेळतात.
तर रामेश्वर गावकरी संघाच्या दरम्यान सात खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असेल. दोन एक दोन दोन अशा पद्धतीचं क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय आमच्या बाजूने. नक्कीच या चढाईपटू करता
किती झाले तीन आहेत.
सानिका वारंवार चढाया करताना पाहायला मिळते. दीपाली थोडंसं तिला समजावून सांगते काय करशील काय करू नको, अशा पद्धतीचं हे वर्तन आपल्याला पाहायला मिळेल.
त्यांची थर्ड रेड येणार आहे.
इथे सानिका सिंगल कॉर्नर पटूच्या दिशेने थोडासा अटॅकिंग आणि इथे शानदार चढाई पाहायला मिळेल सानिका हिच्या माध्यमातून.
अरे जा मीटर पाहिजे अगोदर.
सानिका ही सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतेल. चढाई करता येताना पाहायला मिळेल. अकरा नंबरची खेळाडू असेल जिचं नाव असेल सानवी.
त्यांची थर्ड रेड आहे.
देवरुख संघाच्या माध्यमातून आलेली चढाई पटू सर्वात मजबूत असेल. नक्कीच चांगला खेळ हिच्या माध्यमातून पाहायला मिळेल का याकडे लक्ष लागेल. मात्र इथे ती परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळेल.
हे पण नवीन आलेली आहे. ती ती रेड घालते ती पण नवीन आलेली आहे.
सानवी थोडीशी शांतपणा घेते. थर्ड रेड असेल दीपाली हिच्या करता.
घाबरले.
आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर गे बाय माझे काय केलं असं उदा तिला वाटतंय दीपा. आणि पुन्हा एकदा जबरदस्त उलटी सुलटी टॅकल आपल्याला पाहायला मिळते. अटीतटीची झुंज पाहायला मिळते. मात्र शानदाररित्या चिपकतात तिन्ही क्षेत्ररक्षक आणि टॅकल शानदाररित्या साकारली
आपण तिला समजत नाही, दोन तीन उलटी मारला
आपण तिला गरज का
जाते.
नाही.
दीपाली बाद होईल.
दोन उलटी मग तिला समजायला नको कॅप्टन ना.
थर्ड रेड पुन्हा एकदा असेल सानवी हिच्या करता.
दोन एमटी मारला ना दिसता ते
पाहूया सानवी थर्ड रेड मध्ये कोणती कामगिरी करते.
मारणार बोनस.
तिसरी चढाई असेल, करो या मरो, do or die Saanvi हिच्या करता.
ती नाही सोडीत.
सानवी मात्र थोडासा वेळ वाया घाल आणि क्या बात आहे, वाट बघत बसली, मोका बघितला, मारला ठोका आणि शानदार टॅकल साकारली, जबरदस्त.
मस्त दोन दोन पॉईंट भेटतात.
सानिका पुन्हा एकदा चढाई करता येईल. पुन्हा एकदा तीन क्षेत्ररक्षक असतील नक्कीच इथे. क्या बात आहे, जबरदस्त लाजवाब चढाई आपल्याला पाहायला मिळेल. इतकी रॅपिड पद्धतीने, स्पीडी गतीने अतिशय जबरदस्त केलेली चढाई होती. मात्र पुन्हा एकदा येते ती समृद्धी. समृद्धी वारंवार चढाया करण्याचा प्रयास आपल्याला पाहायला मिळतो समृद्धीच्या माध्यमातून. मात्र त्या कॉर्नर पटूच्या अंगावर जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न केला जात नाही, कारण तो कॉर्नर पटू खना खतरनाक असेल. ती नक्कीच शानदार टॅकल तिच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. आता मात्र चढाईची जी सर्व सूत्र आहेत ती सानिका हिच्या हातामध्ये येत आहेत. तर नक्कीच आपल्याला पाहायला मिळते सानिका शानदार चढाया करण्याचा माहीर असणारी सानिका इथे मात्र तिला नक्कीच गुण कमवावा लागणार आहे. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. तीन खेळाडूमध्ये किंवा चार खेळाडूमध्ये गुण घ्यायचा असेल तर खोलवर घुसण्याचा दमखम दाखवावा लागतो. मात्र जबरदस्त आटोकाट प्रयास आपल्याला सानिका हिच्या माध्यमातून पाहायला मिळतो.
हा बघ थर्ड रेड आहे.
थोडासा रॅपिड पद्धतीने फुटवर्क दाखवताना थोडीशी पडते, थोडासा तोल जातोय, मात्र तरी उठून पुन्हा एकदा चांगली कामगिरी करण्यासाठी उद्युक्त होते. समृद्धी पुन्हा एकदा जबरदस्त असा प्रयास करताना पाहायला मिळेल. काय आकडे लक्ष लागेल, सुंदर प्रयास पाहायला मिळतोय समृद्धी हिच्या माध्यमातून. पंचांच्या सॉरी स्वतःच्या उजव्या बाजूने चाललेला हा तिचा कडा.
चॉकलेट बॉय थर्ड इथे इथे घेतला ना युवराज मुडे युवराज मुडेची.
Hello,
Aniket Ked Samjugai Panval दोन्ही संघांना तिसरा पुकार.
हा इकडे घुसला त्यांचा coach.
Shubham Salvi sir, Shubham Salvi sir, पाणी पुरवठा विभाग इंजिनियर, कृपया आपण व्यासपीठावर यावं ही नम्र विनंती.
अजून
शुभम साळवी सर.
कमकेवला त्यांना आणला. कोण रे सांगता म्हणता
थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल, सुंदर थर्ड रेड करण्यासाठी येते ती सिमल. सिमल एक जबरदस्त चढाईपटू शानदार खेळीच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
एकोणीस कसं पंधरा आणि पाच किती वीस होतात. एकवीस
सामना संपण्यासाठी शेवटचे चार मिनिटे असताना सिमल शानदार बोनस टिपते. जान्हवी शिरवटकर हिच्या पुढ्यामध्ये टिपलेला हा बोनस आपल्याला पाहायला मिळेल. शानदार असा बोनस.
झाला झाला.
सानिका जबरदस्त कामगिरी करताना पाहायला मिळते. सुंदर खेळ हिच्या माध्यमातून पाहायला मिळेल नक्कीच.
नाही केलं नाही ना.
सानिका या आधीची जो रेड साकारली सानिकाने ती खतरनाक रेड आपल्याला पाहायला मिळाली होती. शानदार रेड,
काय एवढी का मोठी ही आहे.
बोनस गुण आरामात घेतला जातो आपल्या संघाकरता. शानदार कमाईची पेशकश केली जाते ती सानिकाईच्या माध्यमातून.
म्हणजे चोवीसच झालं,
सिमल पुन्हा एकदा चढाई करता येईल, ही लाजवाब रेडर असेल नक्कीच. सिमल या आधी एक बोनस गुण टिपण्यात सक्सेसफुल झाली होती.
चोवीसच झालं.
आता सुद्धा ती मध्यफळीमध्ये थोडंसं आक्रमक वर्तन करताना पाहायला मिळते, फुटवर्क दाखवताना पाहायला मिळते.
ही पण आहे
थोडंसं क्षेत्ररक्षकांना मागे पिटाळत बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा हा तिचा प्रयास आपल्याला पाहायला मिळते. पाहूया यामध्ये सक्सेसफुल होते की अनसक्सेसफुल होते आम्हाला माहित नाही. सामना संपण्यासाठी शेवटचे तीन मिनिटे यामध्ये ती नक्कीच अनसक्सेसफुल होते आणि पुन्हा एकदा जाईल ती सानिका. सानिका खरोखरच छान ही मैदान पर खरोखर शानदार कामगिरी सानिका हिच्या माध्यमातून. सानिका मांडवकर लाजवाब कामगिरी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळते. नक्कीच एक अफलातून असा खेळ तिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो रामेश्वर गावखडी संघाकरता. आणि बोनस गुण पुन्हा एकदा आपल्या संघाकरता घेतला जातोय ते सानिका हिच्या माध्यमातून. लाजवाब खेळीचं प्रदर्शन होतंय. सिमल येईल चढाई करता. सिमल सुद्धा एक लाजवाब खेळाडू असेल, जशास तसं प्रत्युत्तर देण्याचा माहीर असेल. पाहूया कोणतं प्रत्युत्तर दिलं जात आहे सिमल हिच्या माध्यमातून. आणि ते जान्हवी शिरवटकर हिने केलेली चूक पडते भारी.
आहे सरांनी सांगितलं पोरं चांगली आहे, परवा मॅच यायला पाहिजे होती.
नक्कीच या चुकीला माफी नाही. करीला मात्र बाहेर बसावं लागतंय. नक्कीच एक चांगली खेळाडू बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल.
हा टिपलान का
चढाई करता येईल ते दीपाली. बराच काळ चढाया करून करून थोडीशी थकलेली आपल्याला पाहायला मिळते ती सानिका. त्यामुळे दीपाली आपल्या खांद्यावरती धुरा घेते. आक्रमणाची धुरा आपल्या खांद्यावरती घेताना पाहायला मिळते. सुंदर चढाई पाहायला मिळते. टोटच करण्यासाठी केलेला हा प्रतिम प्रयास दीपाली आणि ते रोखण्याचा प्रयास, क्या बात है, शानदाररित्या रोखली गेली दीपाली हिला. दीपाली बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. सिमल चढाई करता येते. आता पाचच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असतील. सुंदर असे किक मारण्याचा प्रयास केला गेला कॉर्नर पटूच्या दिशेने. पाहूया पुढील चढाई कशी साकारली जाते ती सिमली हिच्या माध्यमातून. लाजवाब खेळीचं प्रदर्शन दोन खेळाडूंकडून होताना पाहायला मिळालं. ती सानिका असेल गावखडी संघाची आणि सिमल असेल ती देवरुख संघाची. दरम्यान सानिका पुन्हा एकदा चढाई करता येईल, कारण दीपाली बाद होते, त्यामुळे पुन्हा एकदा चढाईची धुरा खांद्यावर असेल ते सानिका हिच्या. सानिका अतिशय पण शानदार प्रयास होता, मात्र या प्रयासामध्ये शानदार टॅकल, शानदार विळखा, शानदार गराडा पडतोय क्षेत्ररक्षकांचा आणि ते सानिका सुद्धा बाद होते. नक्कीच सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट शिल्लक राहतोय आणि एक नंबरचा हुकमी एका चढाई करता येतोय. चारच खेळाडू प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत ते.
अनिकेत खेड, सामजुगाई पानवल दोन्ही संघांना तिसरा पुकार दिलेला आहे. सामना संपताच आपण मैदानाचा ताबा घ्या.
त्यांना मला वाटतं या काय
दरम्यान कोणताच गुण न घेता ही चढाईपटू आपल्या संघाकडे परतेल. तिला प्रत्युत्तर देण्यासाठी येते ती आठ नंबरची जर्सी परिधान केलेली अमिषा. अमिषा, क्या बात है! सुंदर एक गुण आपल्या संघाकरता संपादित केला अमिषा हिच्या माध्यमातून आणि चढाई करता येईल ते समृद्धी.
शेवटच्या रेड आहे ना?
आठ नंबरला प्रत्युत्तर आठ नंबर कडून नक्कीच
हे बापरे.
थर्ड रेड असेल समृद्धीच्या करता. समृद्धी आता मात्र समृद्धीला हात पाय हलवावेच लागणार आहे, जबरदस्त कामगिरी करावीच लागणार आहे आपला संघाकरता गुण मिळवणं. इथे मात्र जबरदस्त टॅकल, यामधून सुद्धा मेळ पाडण्याचा प्रयास केला गेला होता, ही दिवार तोडण्याचा प्रयास केला गेला होता, मात्र अंतिम क्षणामध्ये समृद्धीला शानदार टॅकल झाली आणि अशा पद्धतीने इथे विजेता ठरतोय दोन गुणांनी.
अनिकेत केड.